नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत धर्मदाय आयुक्तालय भरती 2025, जी बरेच दिवस झाले परीक्षा होऊन त्याची फर्स्ट आन्सर की आलेली आहे. सेकंड आन्सर कीच्या प्रतीक्षेमध्ये विद्यार्थी आहेत. तर विद्यार्थ्यांची अपेक्षा होती की निकाल कधी लागणार आहे, त्यासोबतच नॉर्मलायझेशन होणार आहे का आणि एक अंदाजित कट ऑफ आपण सर्वे केलाय किंवा आपले जे विद्यार्थी आहेत त्यांचे जर मार्क बघितले एक ॲव्हरेजमध्ये तर आपल्याला एक अंदाज आलेला आहे. त्यामधील जे निरीक्षक पद होतं किंवा बाकी जे पद आहेत, तर जे मेन पद आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. निकाल कधी लागेल ते सुद्धा सांगितलं जाणार आहे. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. त्या अगोदर OOAcademy mega offer आहे. 10 डिसेंबरपासून नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. ऑनलाईन बॅच आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही लाईव्ह किंवा रेकॉर्डिंग सुद्धा बघू शकता. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, ANM, GNM, स्वच्छता निरीक्षक, MPW, पशुधन पर्यवेक्षकच्या 266 जागेकरिता आपण बॅच घेत आहोत. इतर मागास बहुजन कल्याणमधील सुद्धा निरीक्षक पदाकरिता बॅच अवेलेबल आहे. लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, येणारी नगर परिषद भरती यांच्या ज्याचं तांत्रिक आहे त्या तांत्रिक विषयासहित, ज्याला तांत्रिक नाही ते सर्व विषयासहित बॅचेस अवेलेबल आहेत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8329588625 या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला कॉलवरती किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. तर आपला मेन मुद्दा आहे आपला धर्मदाय आयुक्तालय भरती, कारण तर बऱ्याच वर्षानंतर ह्या विभागांतर्गत भरती होत आहे. प्रतीक्षा आहे आपल्याला निकालाची. तर साधारणतः बघून घ्या तुम्ही आता निकाल आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे सेकंड आन्सर की येईल तुमची या 15 दिवसामध्ये, त्यानंतर एक महिन्यानंतर तुमचा निकाल लागणार आहे, म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये. ओके, फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची मेरिट लिस्ट आणि त्यानंतर फायनल लिस्ट लागणार आहे. त्यानंतर नॉर्मलायझेशन होणार का, तर होय, यस, नॉर्मलायझेशन होणार आहे. का होणार आहे? कारण तर परीक्षा तुमची ही वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झालेली आहे. तर नियम काय सांगतो त्या ठिकाणी जाहिरातीमध्ये दिलेले, कोणतीही परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जर होत असेल तर त्या परीक्षेच्या सर्व विद्यार्थ्यांना समपातळीवरती आणण्याकरिता, कारण तर काही पेपरची काठिण्य पातळी जास्त, काहीची मीडियम, काहीची इझी असते, त्यामुळे हे नॉर्मलायझेशन एक फॉर्म्युला आहे, त्यामध्ये टाकून सर्वांचे मार्क, कोणाचे जर पेपर सोपा असेल तर मार्क कमी होतात, कोणाचा जर अवघड गेला असेल त्या शिफ्टमधला तर त्याचे मार्क इन्क्रीज होतात, वाढवले जातात. तर होणार आहे. निकाल सांगितलाय मी, जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये निकाल अपेक्षित आहे. त्यानंतर एक कट ऑफ, कट ऑफ संदर्भात तुमच्या मनामध्ये सुद्धा उत्सुकता आहे, किती लागेल. तर आतापर्यंत जे आपण कट ऑफ बघितले, तुमचा 100 प्रश्न 200 गुणांचा पेपर होता.
तर यामध्ये एक आपण साधारण कट ऑफ सांगत आहोत, याच्या जवळपास किंवा याच्यापेक्षा थोडाफार कमी सुद्धा लागू शकतो. तर ओपन डायरेक्ट आता ओपनमध्ये मेल आणि फिमेल, मेलचा 170 आणि फिमेलचा 160, म्हणजे 85 क्वेश्चन आपले बरोबर आले पाहिजेत, म्हणजे त्यावेळेस आपला निकाल या ठिकाणी येऊ शकतो. पेपर वाटते तेवढा सोपा नव्हता, मार्क आपण बघितलेले आहेत, असं काही नाही 200 पैकी 190, 190, 194, 200 पैकी 200 कट ऑफ लागेल, नाही, कट ऑफ हा कमीच लागणार आहे. कारण तर मार्क जर आपण बघितले ॲव्हरेजमध्ये मुलांना याच्या जवळपासच मार्क आहेत. त्यानंतर कास्ट, आता ओबीसी असेल, EWS, SCBC असेल, SBC यांचा साधारणतः 2-2 4-4 मार्काने मागं पुढे होतो कट ऑफ. मग यांचा सुद्धा 158 ते 160 किंवा यांचा 148 ते 150च्या जवळपास कट ऑफ लागतो. 2-4 मार्काचा यामध्ये फरक राहतो, म्हणजे ओपनपेक्षा यामध्ये 5-6 प्रश्नांचा. त्यानंतर इतर काय कॅटेगरीमध्ये SC ST मधील उमेदवार असतील त्यांचा मेलमध्ये 144 ते 150 आणि यांचा 140 ते 144 फिमेलचा, मेल आणि फिमेलचा आपण बघत आहोत, कारण मेलपेक्षा फिमेलचा कट ऑफ थोडा 5-10 मार्कांनी कमीच असतो. त्यानंतर जे खेळाडू आहेत त्यांचा खूप कमी, 130च्या जवळपास, त्यानंतर अवकाशकालीन उमेदवार आहेत त्यांचा 100च्या जवळपास लागेल. त्यानंतर अनाथ दिव्यांग उमेदवार आहेत त्यांचा सुद्धा 100च्या जवळपास कट ऑफ लागतो. माजी सैनिकचा त्यांचा सुद्धा. फक्त यामध्ये काय आहे, ज्या विद्यार्थ्यांना 200 पैकी 45% पेक्षा गुण जास्त मिळालेले आहेत, म्हणजे 200 पैकी 45% म्हणजे किती होणार आहेत, 90, 90 पेक्षा जास्त गुण मिळतात त्यांचंच मेरिट लिस्टमध्ये नाव येणार आहे. तर याचा नॉर्मलायझेशन होणार आहे, सेकंड आन्सर सुद्धा लवकरच येईल, निकाल सुद्धा लागेल आणि निकालामध्ये एवढा कट ऑफ अपेक्षित आहे याच्यापेक्षा थोडाफार कमी सुद्धा लागेल, जास्त लागणार नाही. कारण मी आतापर्यंत जे कट ऑफ सांगितलेले आहेत ॲक्युरेट लागलेले आहेत तेवढेच, कारण ते काय वेळ घेतोय मी जास्त, विद्यार्थ्यांना टेलिग्राम ग्रुप असेल, व्हॉट्सअप ग्रुपला त्यांचे मार्क शेअर करायला किंवा पोल घेतला जातो आपण यूट्यूबला, पोलवरती सुद्धा विद्यार्थी आपापले मार्क डिक्लेअर करतात. ठीक आहे. आणि जे जेन्युअनली खरोखर सिरियसली अभ्यास करणारे आमचे जे स्टुडंट असतात त्यांचे आम्हाला कळतात, त्यांनी एवढा अभ्यास केलेला, त्यांना टेस्ट सिरीजमध्ये किती मार्क येत होते, मग इकडे पेपरला किती मार्क आलेले ते कळतात आम्हाला. ठीक आहे. त्यानुसारच हे एकंदरीत तुम्हाला कट ऑफ संदर्भात मी माहिती दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला जे महत्त्वाचं आहे हे माहिती तर सांगितलेलीच आहे, त्यासोबत तुम्हाला ज्या वेगवेगळ्या बॅच आता बघा 2026 हे भरतीचं वर्ष आहे, मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तर जाहिराती तर प्रसिद्ध होणार आहेत, त्याकरिता आपल्याला योग्य मार्गदर्शन, योग्य अभ्यासाचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्याकरिता वेगवेगळ्या बॅचेस ऑफर चालू आहे, ऑफरमध्ये 2000 रुपयामध्ये देत आहोत आपण. याकरिता तुम्हाला 83 29 588 625 या नंबरवरती कॉल करायचा आहे. सर्व विषय असेल तर सर्व, किंवा तांत्रिक विषय असेल त्यामध्ये तर टेक्निकल सब्जेक्टचे सगळे विषय आपण या ठिकाणी तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे शिकविणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कमेंट करा.
ओके, जर काही प्रश्न असतील तर कॉल करा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. आता ज्या विद्यार्थ्यांना कमीच मार्क पडलेले आहेत, उगाच बॅड कमेंट करायची आहे, काही सर तुम्हाला कळतंय का, काही सांगताय वगैरे, तसं म्हणून तुमचं काही होणार नाही. ओके, त्यामुळे तुम्ही परत एकदा अभ्यासाला लागा, योग्य मार्गदर्शन घ्या. तुम्हाला या ठिकाणी तज्ज्ञ फॅकल्टी उभी मार्गदर्शन करण्याकरिता तयार आहे. अजून आपण येणारं नवीन वर्षामध्ये नवीन जोमाने, नवीन जोश, नवीन संकल्पाने तयारीला लागूया आणि कोणतं तरी पद या ठिकाणी मिळूया. ठीक आहे, धन्यवाद.